नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आज आपण पाहणार आहोत की आपण जे विद्यार्थ्यांना सांगतो की डॉक्युमेंट मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा, ते डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरताना किंवा कुठलीही ऑनलाईन प्रोसिजर करताना महत्त्वाचे असतात. ते डॉक्युमेंट नेमके कशा प्रकारे बनवायचे, मोबाईलमध्ये डॉक्युमेंट कसे स्कॅन करायचे. खूप विद्यार्थी असे ज्यांना 300 KB च्या आत डॉक्युमेंट स्कॅन करायला जमत नाही आहेत. तर आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत की हे नेमकं आपण कशा प्रकारे करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण बघूयात, आपल्याला प्ले स्टोअरला क्लिअर स्कॅन नावाचं ॲप जे आपण जनरली रिकमेंड करतो ते ॲप आपण डाउनलोड करून घ्यायचे, क्लिअर स्कॅन. ॲक्च्युली माझ्याकडे आता ते ॲप ऑलरेडी इन्स्टॉल आहे. इथे तुम्ही बघू शकतात डेस्कटॉपवरती क्लिअर स्कॅन नावाचं ॲप तुम्ही, क्लिअर स्कॅनर नावाचं ॲप तुम्ही, या प्रकारचा लोगो आहे त्याचा, हे तुम्ही इन्स्टॉल करायचे. आता हे इन्स्टॉल केल्यानंतर काय बघा, ह्या ॲपमध्ये या प्रकारचा इंटरफेस दिसतो. तुमच्या इथे हा पूर्ण ब्लँक असेल. इथे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या नावाचं एक फोल्डर बनवायचे. सपोज आता मी माझ्या नावाचे डॉक्युमेंट बनवतो आहे, तर इथे मी आता इथं माझं नाव लिहिणार. जे काय तुमचं नाव असेल ते तुम्ही लिहू शकतात. ओके, आणि या फोल्डरमध्ये मी आता डॉक्युमेंट स्कॅन करतो आहे. आता डॉक्युमेंट नेमके कसे स्कॅन करायचे आहेत बघा, इथे गॅलरीतनं ऑलरेडी एखादा फोटो असेल तो तुम्ही घेऊ शकतात किंवा इथे खाली उजव्या साईडला खाली कॅमेऱ्याचा ऑप्शन आहे. जेव्हा तुम्ही कॅमेऱ्याच्या ऑप्शनला क्लिक करता तेव्हा तुमच्या पुढे कॅमेऱ्याचा इंटरफेस ओपन होतो. तर इथे तुम्हाला कॅमेऱ्यातून तुम्ही डॉक्युमेंट तुमच्या पुढचे बघू शकतात नेमके काय घ्यायचे आहेत आपल्याला ते. तर ते घेण्याच्या आधी डॉक्युमेंटची साईज 300 KB च्या आत यावी यासाठी काय ऑप्शन असतो, इथे वरच्या साईडला सेटिंग नावाचा ऑप्शन आहे. इथे तुम्हाला तुमच्या कॅमेऱ्याचं मेगापिक्सल जे आहे ते कमी करायचं असतं. हे मेन ट्रिक आहे ह्या ॲपची, ज्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंटची साईज कमी करता येते. आपलं जर 12 मेगापिक्सलने आपण जर फोटो काढला तर इथे खूप जास्त त्याची साईज येते आणि मग ते आपल्याला स्कॅन करताना असं दिसतं की अरे ही साईज तर आता काही कमी होत नाही आहे. तेव्हा सगळ्यांनी काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये 3 मेगापिक्सल किंवा 3 मेगापिक्सलपेक्षा कमी जे ऑप्शन्स आहेत, 2.6 असेल, 2 मेगापिक्सल असेल किंवा 3 मेगापिक्सलच्या कमीवाले ऑप्शन तुम्ही यूज करायचे आहेत. इथे मी सध्या 2.6 मेगापिक्सलचा ऑप्शन यूज करतो आहे. आणि इथे बघा, मी एक एक डॉक्युमेंट, मी आता एका डॉक्युमेंटचा फोटो काढतो. इथे मी सिंगल पेज असेल तर सिंगल चूज करायचे, जर एखादा डॉक्युमेंट 2-3 पानांचा असेल त्याला बॅचमध्ये क्लिक करायचे. ओके, तर सध्या हा सिंगल डॉक्युमेंट आहे, तर मी सिंगलमध्ये क्लिक करतो आहे. हे क्लिक केला, हा डॉक्युमेंट क्रॉप झाला. याच्या काही आजूबाजूने क्रॉप करायचं असेल तर मला ते क्रॉप करता येतं. क्रॉप केल्यानंतर बघा इथे काही मोड असतात की डॉक्युमेंट तुम्हाला कसा ओरिजिनल हवा आहे, त्याला थोडंसं त्याला ब्राईटनेस कसा हवा आहे, डॉक्युमेंटसारखा डॉक्युमेंट हवा आहे किंवा ह्याला क्लिअर हवं आहे. तर जनरली डॉक्युमेंट कसा आहे हे बघून ओरिजिनल आपण ठेवला तरी चालतो किंवा फोटो ठेवला चालतो. मेक शुअर करायचे की डॉक्युमेंट फक्त विजिबल असला पाहिजे.
ओके, व्हिजिबल असणं गरजेचं आहे डॉक्युमेंटचं. तर काय करायचं आता बघा, मी फोटो काढला एका डॉक्युमेंटचा आणि ओरिजिनलमध्येच ठेवला मी त्याला, की तुम्हाला सगळं रीड करता येते, त्यामधल्या सगळी माहिती मला <clears throat> वाचता येते, असं डॉक्युमेंट तो दिसला पाहिजे. इथे मी खालच्या उजव्या साईडला टिकचं बटन आहे. जर मला ब्लॅक अँड व्हाईट डॉक्युमेंट करायचं असेल तर मी कलर इन्व्हर्जनला क्लिक करू शकतो, डॉक्युमेंट ब्लॅक अँड व्हाईट होतो. जर मला कलरमध्ये डॉक्युमेंट हवा असेल तर मी त्याला कलरमध्ये घेऊ शकतो. डॉक्युमेंटला तुम्ही एखाद्या ऑनलाईन डॉक्युमेंटचा फोटो घेतला आहे, त्याला क्लिअर करायचं असेल तर इथे क्लिअर ऑप्शन आहे. इथे तुम्हाला दिसतं की इथे थोडीशी क्लॅरिटी चालली आहे, ते डॉक्युमेंट टू डॉक्युमेंट व्हॅरी करतं. जनरली तुम्ही ओरिजिनल ठेवलं तरी चालतं. ओके, इथे उजव्या खालच्या साईडला राईट टिक आहे, त्या राईट टिकला क्लिक करायचे आणि हा बघा हा डॉक्युमेंट तयार झालेला आहे. सपोज हे माझं आधार कार्ड आहे. आता माझ्याकडे सध्या आधार कार्ड नसल्याने मी या प्रकारचं नाव देतो आहे. ओके, आधार कार्ड एक डॉक्युमेंट झाला. आता मला बॅक यायचं आहे. हे बघा, माझ्या फोल्डरमध्ये मी परत ॲपच्या इंटरफेसमध्ये आलो. माझ्या फोल्डरमध्ये इथे माझा आता आधार कार्ड आलेला आहे. आता अजून एक डॉक्युमेंट आपण बघूया की आता आधार कार्ड झाला, आता दुसरा डॉक्युमेंट कसा स्कॅन करायचा. आपल्याला आपले सगळे डॉक्युमेंट आधी स्कॅन करायचे, नंतर स्टोअर करायचे. मी सगळं तुम्हाला सांगणार आहे स्कॅन कसं करायचं आहे आणि स्टोअर कसं करायचं आहे. ओके, आता अजून एका डॉक्युमेंटचा फोटो आपण काढूया. इथे हे आपलं कार्ड आहे, सिंगलमध्ये मी घेतलं आहे. सपोज की आता हे कार्ड मला बॅक साईडनी पण घ्यायचं आहे, तर बॅचमध्ये मी हे कार्ड घेतो आहे. मला पुढचं आणि मागचं दोन्ही सपोज हे दोन पानाचं डॉक्युमेंट आहे. हे पहिलं पान आणि हे झालं दुसरं पान. बघा, तर आता याला आधी क्रॉप करून घ्यायचं प्रॉपरली. हे पहिलं पान क्रॉप झालं, हे दुसरं पान क्रॉप झालं. आणि सपोज हे माझं कास्ट सर्टिफिकेट आहे असं समजा. याला मी नाव वेगळे वेगळे देतो कारण दोन पानाचे असतात. ओके, सपोज की हे माझं कास्ट सर्टिफिकेट आहे. बघा आता हे एक पानाचं डॉक्युमेंट आहे, हा दोन पानाचा डॉक्युमेंट आहे. आता हे डॉक्युमेंट तुम्ही असे बनवून ठेवायचे आहेत आपले. आता बनवल्यानंतर पुढे स्टोअर कसे करायचे, आपल्या फोनमध्ये स्टोअर कसे करायचे, हे आपल्या ॲपमध्ये आहेत सध्या. तर ह्यांना आता सपोज ह्या डॉक्युमेंटला इथे मी क्लिक करतो आहे. आता या डॉक्युमेंटला जर आपल्याला as a PDF store करायचं असेल तर इथं उजव्या साईडला वरती तुम्हाला PDF नावाचा लोगो दिसेल. तर तुम्ही काय करायचं, सिम्पली इथे PDFमध्ये जायचं आहे. तर इथे बघा PDFमध्ये ह्या डॉक्युमेंटची डिफॉल्ट साईज तुम्हाला दिसते, खालच्या साईडला फाईल साईज मीडियम. तर आपण कॅमेराचा मेगापिक्सल ऑलरेडी कमी केलं होतं. इथे तुम्हाला चार वेगवेगळ्या साईज दिसतात. तर तुमची साईज 300 KBच्या आत असेल तर तुम्ही कुठल्याही साईजमध्ये स्टोअर करू शकता. खूप कमी नाही करायचं आहे. आता हे 180 म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आपल्याला दिसतंय. ओके, आता काय करू शकतो आपण, इथे मोरमध्ये सेव्ह टू स्टोरेज.
म्हणजे प्रत्येक फाईल आपल्याला आपल्या फोनच्या स्टोरेजमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे, सेव्ह टू स्टोरेज. तर इथे फोन नाव पण आलं फाईल ह्याचं, सेव्ह टू स्टोरेज. तर नेमकं कुठल्या फोल्डरला सेव्ह करायचं आहे, तर इथे तुमचं नाव येतं, त्याला काही पासवर्ड टाकायचा असेल पासवर्ड येतो, पासवर्ड टाकायचा नाही आहे. डॉक्युमेंट्स नावाच्या फोल्डरमध्ये हे सेव्ह होणार आहे, पण मला माझ्या नावाचं डॉक्युमेंट फोल्डर हवं आहे. तर इथे आपण काय करू शकतो, डॉक्युमेंट्समध्ये इथे एक फोल्डर तयार करू शकतो, योगेश्वर गुट्टे डॉक्युमेंट्स या नावाचं फोल्डर आपण बनवूया. सपोज बघा फोल्डर बनला आणि यूज this folder मी म्हणलं. इथे काही परमिशन्स तुम्हाला द्यावे लागतील, अलो पण म्हणलं मी. ओके, आता बघा मी हे सेव्ह करतो आहे, हा डॉक्युमेंट माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह झाला. ओके, म्हणजे मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह झाला. आता दुसरा डॉक्युमेंट, हा डॉक्युमेंट हा पण मला PDFमध्ये दोन्ही पानं हवे आहेत. इथं उजव्या साईडला मी वरती PDFला क्लिक करणार, हे दोन पानं आले, दोघांची साईज एकत्र आली की ती ॲक्च्युली 221. ही जर जास्त असेल तर इथून तुम्ही कमीच ऑप्शन निवडू शकता, जर ही 300 जास्त असेल तर तुम्ही कमीच ऑप्शन निवडू शकतात. अगेन तुम्ही सेव्ह टू स्टोरेज म्हणू शकतात. आणि बघा डिफॉल्ट तुम्हाला नाव येतं इथे, ह्या दोन्हीमध्ये हे सेव्ह झालेलं दिसतं. आता नेमकं काय करायचं, पुढे काय करायचं आपल्याला, तर बघा आपण काय केलेलं आहे की बरेच जे आहेत मुलांना सांगितलेलं आहे की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत, तुम्हाला आपले डॉक्युमेंट ऑनलाईन सबमिट करायचे आहेत एखाद्या फॉर्ममध्ये. तर नेमके ते कसे कसे सबमिट करायचे बघा. आता मी एक डॉक्युमेंट तुम्हाला सॅम्पल डॉक्युमेंट अपलोड देखील करून दाखवतो. हा एक आपला गुगल फॉर्म आहे. इथे बघा माझं नाव पण मी सध्या भरून ठेवलेलं आहे. आपला जो मेडिकल डॉक्युमेंटचा सबमिशनचा फॉर्म आहे तिथे आपण जाऊयात. आता इथे आपण बघू शकतात की बघा नीट मा रिझल्ट, सपोज की आता हा फॉर्म आपण भरायला इथं आलेलो आहेत, तर ते कसं डाउनलोड करायचं आहे इथे बघा अपलोड ब्राउज म्हणत आहे, ब्राउजमध्ये इथे तुम्ही मीडिया पिकरमध्ये जायचं आहे. मीडिया पिकरमध्ये आपल्याला आपल्या फोनमध्ये आपण डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आपलं फोल्डर बनवलं होतं स्वतःचं, ते डॉक्युमेंट सेक्शनमध्ये जाऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकतात की माझ्या नावाचं फोल्डर दिसतं आहे आणि बघा दोन डॉक्युमेंट आपल्याकडे आलेले दिसत आहेत. सपोज की हा माझा रिझल्ट आहे, तर इथे तुम्ही तो या प्रकारे अपलोड करू शकतात. इथे तुमची PDF असेल तर तुमची PDF तुम्ही या प्रकारे अपलोड करू शकतात. तर खूप सोपा ही पद्धत आहे. फक्त तुम्हाला ॲप कुठलं वापरायचं आहे आणि कसं वापरायचं आहे हे फक्त कळालं पाहिजे. क्लिअर स्कॅन नावाचं ॲप आपल्याला यूज करायचं आहे आणि डॉक्युमेंट पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करायचे आहेत. आता इमेजमध्ये एखादा सेव्ह करायचा म्हणजे आपण एखादा फोटो काढला तर फोटो कसा सेव्ह करायचा आहे बघा. सपोज की आता परत मी इथे काढून दाखवतो. सपोज हा फोटो याचा हा समजा माझा पासपोर्ट साईज फोटो आहे, हा मी आता काढला. ओके, सपोज हा माझा फोटो आहे पासपोर्ट साईज, याला कसं करायचं आहे, याला आपण इमेज स्वरूपात कसं सेव्ह करायचं आहे बघा. आला, ह्याला आपल्याला पाहिजे तसं आधी क्वालिटी चेक करायची कशात चांगलं दिसतंय ते बघा, फोटोमध्ये सगळ्यात छान दिसतंय, तर असंच करायचं आहे. ओके, आणि आता याला इथे ओपन केल्याच्यानंतर इमेज ही जर इमेज फाईल असेल तर इथं उजव्या साईडला खाली सेव्ह टू स्टोरेज म्हणतं आहे. परत सेव्ह टू स्टोरेजमध्ये त्याचा टाईप काय बघा. आता मला इमेज हवी असेल तर मी इमेज म्हणून सेव्ह करणार, PDF हवी असेल तर PDF. मला आता हे ॲक्च्युली फोटो म्हणून हवे तर सेम. आणि इथं फोल्डरचं नाव ऑलरेडी डिफॉल्ट आलेलं आहे. सेव्ह टू स्टोरेज म्हणलं की हा डॉक्युमेंट माझ्याकडे ॲज अ इमेज स्टोअर होतो. या प्रकारे सगळ्यांना मोबाईलमधून आपले डॉक्युमेंट सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे स्वतःकडे सगळे डॉक्युमेंट तयार ठेवायचे. नंतर जिथे कुठे तुम्हाला ऑनलाईन सबमिशनसाठी ते डॉक्युमेंट लागतील तुम्ही त्या फोल्डरमधनं सेंड करू शकता. ही झाली डॉक्युमेंट स्कॅनिंगबद्दलची माहिती. मेडिकल अँड इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.